नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा निर्मिती होऊनही पालघरमध्ये सुसज्ज शासकीय रुग्णालय नाहीच. जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था खिळखिळी असल्याने नागरिकांना घ्यावी लागते गुजरात आणि दादरा नगर हवेली येथे धाव. आरोग्य, शिक्षण आणि मूलभूत सोयीसुविधा ग्रामीण भागातील नागरिकांना मिळावा यासाठी ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून 10 वर्षापूर्वी पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. मात्र आजही जिल्ह्यात आरोग्य विभागाचा बोजवारा उडालेला पाहायला मिळतोय. जिल्ह्यात आरोग्य व्यवस्था सक्षम नसल्याने पालघर जिल्ह्यातील नागरिकांना दादरा नगर हवेली, गुजरात येथील रुग्णालयाच्या उपचारासाठी आधार घ्यावा लागतोय. iNews28साठी dahanu मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा.
हे वास्तव आहे की पालघर जिल्ह्यामध्ये आरोग्याची व्यवस्था ही खूप खिळखिळी झालेली आहे, खूप लंगडी झालेली आहे असं म्हणावं लागेल. खरं म्हणजे 2014ला पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली आणि निर्मिती ह्या बेसवर करण्यात आली की हा जो आदिवासी बहुल जिल्हा जो पालघर आहे आणि dahanu, Talasari, Jawhar, Mokhada हे जे काही ग्रामीण तालुके आहेत, येथील जनतेला आरोग्याची व्यवस्था सुदृढपणे मिळाली पाहिजे ह्या निमित्ताने ह्या बेसवर ह्या जिल्ह्याची निर्मिती झाली. परंतु आज 10 वर्ष उलटून गेली, परंतु आरोग्याची व्यवस्था ही अतिशय खिळखिळी झालेली आहे. म्हणजे ज्या उद्देशाने सरकारने किंवा शासनाने या आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष द्यायला पाहिजे त्या पद्धतीने दिलेलं नाही आणि शैक्षणिकदृष्ट्यासुद्धा ते लक्ष दिलं गेलेलं नाही. तरी मी एक विधानसभा सदस्य म्हणून अनेक वेळा हा प्रश्न सभागृहामध्ये आपण उचललेला आहे की या ग्रामीण रुग्णालयांमध्ये जो डॉक्टरांचा अभाव आहे ते डॉक्टरांची भरती झाली पाहिजे, इतर जे कर्मचारी आहेत त्यांची भरती झाली पाहिजे, परंतु ते होताना दिसत नाही. त्याचप्रमाणे जी काही औषधं ह्या ग्रामीण रुग्णालयामध्ये त्याची सोय व्हावी ही सुद्धा औषधं उपलब्ध नाही. लोकांना दुसऱ्या मेडिकलमध्ये जाऊन ही औषधं आणावी लागतात, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आज ही सायवन, जव्हार, मोखाडा ह्या भागातील एखादा रुग्ण असेल तर त्याला डोलीमध्ये दवाखान्यापर्यंत न्यावं लागतं, अशा प्रकारची व्यवस्था आहे. तर ह्याच्याकडे सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आजही ह्या भागातील जो रुग्ण आहे त्याला शेजारील जे राज्य आहे किंवा केंद्रशासित प्रदेश आहे, सेलवास किंवा खानवेल किंवा गुजरात ह्या भागामध्ये ह्या रुग्णाला जावं लागतं आणि हा अंतर जवळजवळ 40 ते 50 किलोमीटरचा आहे. कधीकधी हा अंतर कापत असताना रुग्ण हा रस्त्यामध्ये दगावला गेलेला आहे, अशा सुद्धा केसेस घडलेल्या आहेत. तर माझी अशी विनंती आहे शासनाला की शासनाने आरोग्य व्यवस्थेकडे पालघर जिल्ह्यामध्ये गांभीर्याने लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे.